नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल गरमागरम खुसखुशीत असे बटाट्याचे पराठे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेला मॅश केलेला बटाटा, आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, लिंबाचा रस, थोडंसं हलकं भाजून वाटलेले साबुदाणे, शिंगाड्याचं पीठ, मीठ आणि साखर. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी उकडलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला भाजून वाटलेले जे साबुदाणे आहेत ते, शिंगाड्याचं पीठ, मीठ आणि साखर, आलं हिरवी मिरचीची पेस्ट आणि लिंबाचा रस हे सगळंच आपलं साहित्य त्याच्यात ॲड करून त्याचा आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. नंतर गॅस ऑन करून मी एकीकडे पॅन गरम करायला ठेवला आणि पिठाच्या लाट्या बनवून ते पराठ्यासारखं आपल्याला बेलून घ्यायचं आहे. पीठ जर तुम्हाला सॉफ्ट वाटत नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ ॲड करू शकता. आणि त्यानंतर जर तवा गरम झाला असेल तर त्याच्यावर आपण थोडंसं तूप लावून घेऊया आणि त्याच्यावर पराठा भाजून घेऊया. थोडंसं झाकण ठेवू शकता तुम्ही मध्ये आणि त्याच्यानंतर लगेच मग दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून तो पराठा पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा सेम भाजून घ्यायचा आहे. खरपूस असा भाजून घेतला आणि त्यानंतर आपला पराठा एकदम रेडी.